नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 1 सप्टेंबरपासून महागाई भत्त्यात होणार 10%ची वाढ, या दिवशी खात्यात येणार पैसे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची खबर समोर आली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यात महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याची घोषणा करण्याची शक्यता असल्याने समोर आले आहे. या वाढीमुळे एकूण महागाई भत्ता 53 टक्क्यावर पोहोचेल. सप्टेंबरमध्ये होणार वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात ही वाढ पुढील महिन्यात म्हणजेच सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याची थकबाकीही त्यांच्या पगारात मिळणार असल्याची माहिती आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याची थकबाकी मिळणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात म्हणजेच डीएमध्ये 3% वाढ झाल्याने एकूण महागाई भत्ता 53 टक्क्यावर पोहोचणार आहे. या वाढीमुळे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचा डीए हप्ता त्यांना मिळणार आहे. म्हणजेच या 2 महिन्याची थकबाकीही सप्टेंबरमध्ये त्यांच्या पगारात जमा होणार आहे. डीए आणि डीआरमध्ये 3% वाढ. डीए आणि डीआर महागाई सुटकामध्ये 3 टक्क्यांनी वाढ सप्टेंबर 2024 मध्ये घोषित करण्यात येण्याची शक्यता आहे. ही वाढ 1 जुलै 2024 पासून प्रभावी मानली जाईल. या वाढीमुळे डीए 53 टक्क्यांवर पोहोचेल. कोरोना काळात रोखून ठेवली होती थकबाकी. कोविड-19 महामारीच्या काळात सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता आणि महागाई सुटका म्हणजेच डीआर थकबाकी रोखून ठेवली होती. त्याचा आर्थिक ताण कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु अलीकडेच संसदेच्या पावसाळी अधिवेशनात या दोन सदस्यांनी डीए थकबाकीबाबत सरकारला प्रश्न विचारल्यानंतर सरकारने या थकबाकी सोडवण्यास नकार दिल्याचे समोर आले आहे. आर्थिक गरजा लक्षात घेता थकबाकी सोडण्यात आलेली नाही. कोविड-19 महामारीच्या काळात सरकारला उभ्या राहण्यासाठी आर्थिक गरजा पूर्ण कराव्या लागल्याने अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले. त्यामुळे कोविड-19 दरम्यान रोखून धरलेला 18 महिन्याचा थकबाकी, महागाई भत्ता किंवा दिलासा देण्याचा विचार सरकारकडून केला गेला नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. धन्यवाद.